मी तू काय शेट सुद्धा वाकड करू शकत नाही कोणाचा। तू कसला शेट रे? Bharat Gogawale, तुला पुन्हा एकदा सांगतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवाचा अपमान तुझ्यासारख्या भुरट्या सुरट्यांनी केला तर तुझी अवकात आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता आणि महाडमधील जनता दाखवल्याशिवाय तुला राहणार नाही। येणाऱ्या निवडणुकीमध्ये बेट्या तू तुझं डिपॉझिट जप्त नाही झालं तर नावाचा शिवसैनिक म्हणून घेणार नाही। तुला तुझ्या या महाडमध्ये तुझं निवडून कसा येतो ते आम्ही बघतोच। तुझं तर डिपॉझिट राहणारच नाही, पण तू राजकारणाच्या नकाशातून राजकारणातून कायमचं संपणार लक्षात ठेव। तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केला ना। दोन दिवसापूर्वी एका पत्रकाराने गद्दार Bharat Gogawale याला एक प्रश्न विचारला होता की तुम्ही हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना धरून चालत आहात का? त्यावर हा गद्दार Bharat Gogawle त्या पत्रकारांना काय म्हणतो की कोणाला तर वर पाठवून विचारावं लागेल, नाहीतर तुला वर पाठवावं लागेल बाळासाहेब ठाकरेंकडे। या भरत गोगावलेची ही भाषा महाराष्ट्राने पाहिलेली आहे। अरे Bharat Gogawle, तुझी लायकी आहे का बाळासाहेब ठाकरेंना बोलण्याची? बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत, आमच्या हृदयात आहेत आणि तू माननीय हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वरी पाठवण्याची भाषा करतो, त्या पत्रकाराला वरती पाठवण्याची भाषा करतो। अरे नालायका, तुझी जी तुझी जी सध्या अवकात आहे ना, अवकात ती फक्त आणि फक्त मातोश्रीमुळे आहे, लक्षात ठेव। तुला मातोश्रीच्या आतमधल्या फडशा पुसायची तुझी सुद्धा लायकी नाही Bharat Gogawle. तू महाडचा आमदार आहे ना, याच्यापुढे तू डिपॉझिट तुझं राहते का नाही ते दाखव, टिकून दाखव। गद्दार चाळीस गद्दारांना तुम्हाला एवढी मस्ती आली काय? आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना घेऊन पुढे चाललो आहोत आणि बाळासाहेब ठाकरेंना तू वर गेला म्हणतो। अरे बाळासाहेब ठाकरे आमच्या हृदयात आहेत, आमच्या रक्ता रक्तात आहेत, प्रत्येक विचारामध्ये हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत। तू कोण रे? तू लुच्चा आहे लुच्चा, लोखंड चोर तू महाडचा Bharat Gogawle. तुला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून एकनाथ शिंदेच्या पुढं पुढं करणारा तू, बीजेपी बीजेपीचे तळवे चाटणारा आमच्या बाळासाहेब ठाकरेंना बोलतो, कुणाला वर गेला म्हणतो? कुठली भाषा रे तुझी भरत शेठ गोगावले? कसला शेठ? असले लेस शेठ बघितले मी, तू काय शेठ सुद्धा वाकड करू शकत नाही कुणाचा। तू कसला शेठ रे? Bharat Gogawle, तुला पुन्हा एकदा सांगतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवाचा अपमान तुझ्यासारख्या भुरट्या सुरट्यांनी केला तर तुझी अवकात आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता आणि महाडमधील जनता दाखवल्याशिवाय तुला राहणार नाही। येणाऱ्या निवडणुकीमध्ये बेट्या तू तुझं डिपॉझिट जप्त नाही झालं तर नावाचा शिवसैनिक म्हणून घेणार नाही। तुला तुझ्या या महाडमध्ये तुझं निवडून कसा येतो ते आम्ही बघतोच। तुझं तर डिपॉझिट राहणारच नाही, पण तू राजकारणाच्या नकाशातून राजकारणातून कायमचं संपणार लक्षात ठेव। तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केला ना, तुला आता आम्ही सोडणार नाही। Bharat Gogawle, लक्षात ठेव। जय महाराष्ट्र।